शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस. दोन दिवसात चौपन्न नामनिर्देशन पत्रांची विक्री, एकोणीस इच्छुकांनी खरेदी केले अर्ज. नंदुरबार तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला अठरा एप्रिलपासून सुरुवात झाली आहे. नंदुरबार लोक लोकसभा मतदारसंघासाठी नामांकन विक्री व दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्या दिवशी नऊ इच्छुकांनी तर दुसऱ्या दिवशी दहा इच्छुकांनी नामनिर्देशनपत्र खरेदी केले. या दोन दिवसात चौपन्न नामनिर्देशनपत्रांची विक्री झाली आहे, परंतु अद्यापपर्यंत एकही अर्ज दाखल झालेला नाही. अठरा एप्रिलला पहिल्या दिवशी नऊ इच्छुकांनी तीस नामनिर्देशनपत्र खरेदी केले. त्यात डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांनी भाजपातर्फे चार, सुप्रिया विजयकुमार गावित यांनी भाजपातर्फे चार, विजयकुमार कृष्णराव गावित यांनी भाजपातर्फे चार, निर्मला कागडिया वसावे यांनी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकतर्फे तीन, हेमलता के पाडवी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे चार, गोवाल के पाडवी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे चार, के सी पाडवी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे चार, सुशीलकुमार जहागीर पावरा यांनी अपक्ष म्हणून दोन तर गवाळ सुरेश भंडारी यांनी अपक्ष म्हणून एक अशा नऊ इच्छुकांनी तीस नामांकन पहिल्या दिवशी खरेदी केले. तसेच दुसऱ्या दिवशी दहा इच्छुकांनी चोवीस अर्ज खरेदी केले आहेत. त्यात रोहिदास गेमजी वळवी यांनी बहुजन मुक्ती पार्टीतर्फे दोन, आनंदा सुखलाल कोळी यांनी बसपातर्फे दोन, मोठाजी तुकाराम ठाकरे यांनी अपक्ष दोन, दीपक कुमार मधुकर शिरसाट यांनी अपक्ष दोन, अर्जुन सिंग दिवाणसिंग वसावे यांनी अपक्ष म्हणून दोन, शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे चार, रजनी शिरीषकुमार नाईक यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे चार, डेंगरू जिभाऊ बहिराम यांनी अपक्ष दोन, हेमंत मनसाराम सूर्यवंशी यांनी अपक्ष दोन, गीतांजली शशिकांत कोळी यांनी अपक्ष म्हणून दोन असे अर्ज खरेदी केले आहेत. दोन दिवसात एकोणीस इच्छुकांनी चौपन्न अर्जांची खरेदी दोन दिवसात एकोणीस इच्छुकांनी चौपन्न अर्जांची खरेदी केली आहे, परंतु अद्यापपर्यंत एकाही उमेदवाराचे नामनिर्देशनपत्र दाखल झालेले नाही. Anil Gavit Om YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो.